एक मोठी बातमी, देशामध्ये एक जुलैची कायदा क्रांती होतीये. इंग्रजांच्या काळातील जुने महत्त्वाचे तीन कायदे गेलेले आहेत. देशामध्ये आजपासनं तीन नवे फौजदारी कायदे अंमलात येत आहेत. मात्र हे कायदे लागू होताच नव्या फौजदारी कायद्यांना विरोधही बघायला मिळतोय. भारतीय स्वातंत्र्यावरती बंधनाचा आरोप या कायद्यांच्या निमित्तानं केला जातोय. मूळ प्रश्नांना हात घालणाऱ्या सुधारणाच नसल्याचा आक्षेप या ठिकाणी घेण्यात येतोय. नव्या फौजदारी कायद्यांविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर देशभरामध्ये नवे कायदे लागू झाल्यानंतर काय बदल होतील हे बघूयात. भारतीय दंड संहिताच्या बदल्यात भारतीय न्यायिक संहिता असेल. फौजदारी प्रक्रिया संहिताच्या बदल्यात भारतीय नागरिक संरक्षण संहिता असा उल्लेख केला जाईल. भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या बदल्यात भारतीय साक्ष्य अधिनियम असेल. त्याचबरोबर नवीन कायदे लागू झाले तरी जुन्या खटल्यांवर याचा कुठलाही परिणाम होणार नाही. काही महत्त्वाचे मुद्दे हे आज होणाऱ्या बदलांच्या अनुषंगानं. जुने खटले हे जुन्याच I P C आणि सी आर पी सी कायद्यानुसार सुरू राहतील. पोलिसांना नव्वद दिवसांपर्यंत कोणालाही न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचा अधिकार असेल. आता केसेसची संपूर्ण सुनावणी ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केली जाईल. त्याचबरोबर समन्स, अटॅचमेंट ऑर्डर, ईमेल किंवा इलेक्ट्रॉनिक मेसेजद्वारे केले जातील. नव्या कायद्यानुसार शिक्षेचं प्रमाण वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघितले नव्या कायद्याच्या अनुषंगानं. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी दिल्लीवरनं आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. शिवाजी, आजपासनं हे नवे कायदे लागू होत आहेत, मात्र त्यासोबतच या कायद्यांच्या बाबत काही आक्षेपही प्रामुख्यानं समोर येत आहेत. काय नेमके हे आक्षेप आहेत आणि कसा या सगळ्यावरनं आता वाद होण्याची शक्यता आहे?
गुरु, बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि बदल होणं अपेक्षित होतं, त्यानुसार हे बदल झालेले आहेत.
बरोबर. हम्म.
मात्र या सगळ्यांमध्ये आता विरोध देखील आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोध करणारे कोण आहेत, एक तर वकील, दुसरे म्हणजे भाजप, इतर ज्या ठिकाणी भाजपचं सरकार नाही अशा सरकारने या विरोधात सरकारला आपली भूमिका कळवलेली आहे.
हम्म.
दुसरा मुद्दा आहे दक्षिणेतील राज्ये, यांचं म्हणणं असं आहे की हे जे सर्व कायदे आहेत त्यांची नावं जी आहेत ती हिंदीमधून आहेत, आमच्याकडे इंग्रजीमध्ये संभाषण होतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि स्थानिक भाषेत होतं, मात्र हिंदीमध्ये होत नाही. आता या सगळ्यांची नावं जर आपण पाहिली असतील तर तिन्ही कायद्यांची नावं हिंदीतून आहेत, त्यामुळे त्यांचा एक विरोध आहे. दुसरा मुद्दा हा आहे की आता नवीन कायदे तयार झाल्यानंतर जे काही बदल केलेले आहेत ते बार काउन्सिलला किंवा वकिलांना अंगवळणी पडणं पडण्यासाठी बराच कालावधी जाणार आहे.
हम्म.
काही गोष्टीवरती आक्षेप देखील असतील आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाने या संदर्भात बंदची हाक देखील दिली होती.
बरोबर. हम्म.
मात्र बार काउन्सिल ऑफ इंडियाने या सगळ्यांबद्दल वकिलांना जे आहे वकिलांना सांगितलेलं आहे की आम्ही जे आहोत या सगळ्या संदर्भात तुमचे लॉजिकल कारण आहे.
बरोबर आहे शिवाजी. त्यामुळे आता या नव्या कायद्यांच्या बाबत, या नव्या बदलांच्या बाबत नेमके काय आक्षेप आहेत ते सुद्धा आपण समजून घ्यायला हवेत. वकील सिद्धार्थ शिंदे सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. सिद्धार्थजी, नेमके काय आक्षेप यामध्ये प्रामुख्यानं दिसत आहेत? हे जे नवीन बदल आहेत त्याच्यावरती वकिलांना नेमके काय आक्षेप वाटतात, सविस्तर सांगाल?
बघा, आक्षेप हे आता हे नवीन कायदे असल्यामुळे आक्षेप हे असणारच.
हम्म.
आता हे जेव्हा पास केले गेले कायदे पार्लमेंटमध्ये डिसेंबर मध्ये, मागच्या डिसेंबरमध्ये, त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की बरेच मेंबर हे सस्पेंडेड होते, म्हणजे अध्यक्षांनी त्यांना सस्पेंड केलं होतं वेगवेगळ्या कारणासाठी.
बरोबर. हम्म. हम्म.
तर पार्लमेंटेरियन्सचं पण म्हणणं आहे की आम्ही त्यावेळेस प्रेझेंट नव्हतो आणि तुम्ही घाई गडबडीत हे कायदे पास केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि वकिलांना बघा, आता हे नवीन सगळा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता तुम्ही व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलं की ह्याचे काय हायलाइट्स आहेत, पॉइंट्स आहेत, की आजपासून हे लागू होत आहेत, म्हणजे नोटिफाय आज झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पण वकिलांना नवीन अभ्यास करणं, मग मागच्या आधीच्या केसेस राहिलेल्या आधीच्या जुन्या कायद्यांप्रमाणे होणार, नवीन केसेस नवीन कायद्याप्रमाणे, तर कमीत कमी सहा महिने अजून वकिलांना जजेसला लागतील हे समजून घ्यायला.
हम्म. हम्म.
तरी पोलिसांनी वगैरे प्रयत्न केलेले आहेत याच्यात की लोकांना ते समजून सांगणं वगैरे, पण ते समजण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि त्यामुळं बघा, काही नवीन असलं तर आक्षेप येणार, पण काही ह्याच्यात पॉझिटिव्ह पण कसे आहेत की आधी तुम्हाला कोणाला एफ आय आर लॉज करायचा असला तर तुम्हाला त्या पोलीस स्टेशनच्याच हद्दीत जावं लागायचं, किंवा जिथं गुन्हा घडलाय ते पोलीस स्टेशन म्हणायचं की इथं नाही, तुम्ही दुसरीकडे जा.
हम्म.
आता तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर लॉज होऊ शकतो तुमचा, तो इलेक्ट्रॉनिक मीन्स प्रमाणे पण होऊ शकतो.
हम्म.
आता ह्याचं असं नाही की जुने कायदे खराब होते, जुने कायदे पण होते व्यवस्थित, त्यांना जवळजवळ दीडशे वर्ष झाले होते, पण त्यांचं इम्प्लिमेंटेशन नीट होत नव्हतं.
हम्म.
आता हे नवीन कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन लगेच नीट होईल का, त्याच्यात संशयता आहे वकिलांना. तर आता थोडे आंदोलनं वगैरे तर होतीलच, पण आपल्याला आता हे मान्य करावं लागेल की this is here to stay.
हम्म.
आता पार्लमेंटनी कायदा बनवलेला आहे आणि तो राहणार आहे. आणि राज्यांचं जर तुम्ही बघितलं तर कुठलंही राज्य त्यांच्या स्टेट लेजिस्लेचरमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये ह्या कायद्यांमध्ये मॉडिफिकेशन करू शकतं आणि तो लॉ पास करू शकतं, पण त्याला फक्त राष्ट्रपतींनी कन्सेंट द्यायला पाहिजे, त्यांचा ॲसेंट असायला पाहिजे.
बरोबर. हम्म.
तर ह्याच्यात मॉडिफिकेशन होतील, पण कालावधी लागणार आहे आणि थोडा वेळ लागेल. पण याच्यात जसे नेगेटिव्ह आहेत काही काही असे लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही स्टेटला, हो
हम्म. सिद्धार्थजी, बरोबर आहे. तुम्ही जो तुम्ही जी माहिती देता त्यानुसार काय तुम्हाला प्रामुख्यानं नकारात्मक आणि कोणते सकारात्मक मुद्दे या नव्या बदलांविषयी वाटतात?
बघा, नकारात्मक कसं आहे की तुम्ही स्टेटला म्हणजे गव्हर्नमेंटला अनफेटर्ड पॉवर्स दिलेले आहेत, म्हणजे खूप पॉवर्स दिलेले आहेत की तुम्ही कोणी गुन्हा केला असं जर हे सिद्ध झालं की तुम्ही गुन्हा केलेला आहे आपल्या स्टेट विरुद्ध, म्हणजे गव्हर्नमेंट विरुद्ध, तर त्याच्यात खूप कडक शिक्षा अशी दिली गेलेली आहे.
हम्म. हम्म.
तर ह्याच्यात लोकांचं म्हणणं आहे की सिव्हिल लिबर्टी, आपली पर्सनल लिबर्टी आहे, त्याच्यावर हे एन्क्रोचमेंट आहे गव्हर्नमेंटचं.
हम्म.
आणि तुम्ही मॅजिस्ट्रेटला पण बरेच पॉवर्स दिलेले आहेत आणि त्यांच्यावर थोडं हे पण केलं आहे की तुम्ही टाइम बाउंड करा.
हम्म.
आणि ह्याच्यात असं सांगितलं गेलं आहे की क्रिमिनल केसमध्ये अजर्नमेंट ह्या दोनच दिल्या गेल्या पाहिजे, नाही तर आपल्याकडे आपण ऐकतो की खूप तारखा दिल्या जातात. याच्यात असंही आहे की महिला आणि लहान मुलांविरुद्ध काही गुन्हा झाला तर त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली जाईल.
हम्म.
आता हे सगळं म्हणण्यापुरतं आहे, पण हे इम्प्लिमेंट नीट होईल का, व्यवस्थित होईल का?
बरोबर आहे, बरोबर आहे. या नव्या बदलाची अंमलबजावणी कशी होते हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद सिद्धार्थजी या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.